Dharmik Granth या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये 12व्या दशकाला आपण प्रारंभ करत आहोत. Vivek Vairagya, दशक 12वा, समास पहिला, विमळ लक्षण. या समासात समर्थ रामदास स्वामी विमळ अर्थात निर्मळ शुद्ध अंतकरण असलेल्या साधकाची लक्षणे सांगतात. समर्थ रामदास स्वामी म्हणतायत की जो साधक अंतर्बाह्य शुद्ध असतो तोच खऱ्या अर्थाने अध्यात्म मार्गावर स्थित होतो. विमल पुरुषाची लक्षणे मन, वाणी व कृत्य यात शुद्धता आणि एकरूपता असते. लोभ, मत्सर, अहंकार, द्वेष यांचा त्याग केलेला असतो. सुख दुःख, मान अपमान यात समत्व बुद्धी राखतो. ईश्वर भक्ती, सदाचार आणि विवेक यावर अढळ श्रद्धा असते. बोलण्यात सौम्यता, वर्तनात नम्रता व अंतकरणात करुणा असते. स्वतःच्या आचरणातून इतरांना योग्य मार्गदर्शन देतो. विमळ लक्षण म्हणजे बाह्य दिखावा नव्हे, तर अंतकरणाची खरी निर्मळता. अशी निर्मळ वृत्ती असलेला मनुष्यच आत्मोन्नती साधू शकतो आणि समाजालाही प्रकाश देऊ शकतो. चला तर या समासाचं वाचन आपण करूयात. श्रीराम. आधी प्रपंच करावा नीटका, मग घ्यावे परमार्थ विवेका. येथे आळस करू नका, विवेकी हो श्रीराम. प्रपंच सांडून परमार्थ कराल, तेने तुम्ही कष्टी व्हाल. प्रपंच परमार्थ चालवाल, तरी तुम्ही विवेकी श्रीराम. प्रपंच सांडून परमार्थ केला, तरी अन्न मिळेना खायाला. मग तया करंट्याला परमार्थ कैचा श्रीराम. परमार्थ सांडून प्रपंच करीसी, तरी तू यमयातना भोगिसी. अंती परमकष्टी होसी, यमयातना भोगिता श्रीराम. साहेब कामास नाही गेला, गृहीच सुरवाडून बैसला. तरी साहेब कुटील तयाला पाहती लोक श्रीराम. तेव्हा महत्वची गेले, दुर्जनाचे हसे झाले. दुःख उदंड भोगिले आपुल्या जीवे श्रीराम.
तैसेची होणार अंती, म्हणून भजावे भगवंती. परमार्थाची प्रचिती रोकडी घ्यावी श्रीराम. संसारी असता मुक्त, तोची जाणावा संयुक्त. अखंड पाहे युक्तायुक्त विचारणा हे श्रीराम. प्रपंची जो सावधान, तो परमार्थ करील जाण. प्रपंची जो अप्रमाण, तो परमार्थी खोटा श्रीराम. म्हणून सावधानपणे प्रपंच परमार्थ चालवणे, ऐसे न करिता भोगणे नाना दुःखे श्रीराम. परनाळी पाहोन उचले, जीवसृष्टी विवेके चाले. आणि पुरुष होऊन भ्रमले, यासी काय म्हणावे श्रीराम. म्हणून असावी दीर्घ सूचना, अखंड करावी चाळना. पुढील होणार अनुमाना, आणून सोडावे श्रीराम. सुखी होतो खबरदार, दुःखी होतो बेखबर. ऐसा हा लौकिक विचार दिसतची आहे श्रीराम. म्हणून सर्व सावधान, धन्यतयाचे महिमान. जनी राखे समाधान, तोची एक श्रीराम. चाळणेचा आळस केला, तरी अवचिता पडेल घाला. ते वेळे सावरायाला, अवकाश कैचा श्रीराम. म्हणून दीर्घ सूचनेचे लोक, त्यांचा पहावा विवेक. लोकांकरिता लोक शहाणे होती श्रीराम. परी ते शहाणे ओळखावे, गुणवंताचे गुण घ्यावे. अवगुण देखून सांडावे जनामध्ये श्रीराम. मनुष्य पारखू राहेना, आणि कोणाचे मन तोडीना. मनुष्य मात्र अनुमाना, आणून पाहे श्रीराम. दिसे सकळास सारिखा, पाहता विवेकी नीटका. कामी निकामी लोका, बरे पाहे श्रीराम. जाणून पाहिजेत सर्व, हे चितयाचे अपूर्व. ज्याचे त्या परी गौरव, राखो जाणे श्रीराम. इति श्रीदासबोधे गुरुशिष्य संवादे विमळ लक्षण नाम समास पहिला समाप्त.
पुंडलिका वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. समर्थ रामदास स्वामी महाराज की जय. जय जय रघुवीर समर्थ.